नमस्कार मित्रांनो, बघा पहिल्यांदा मोहरी पेरेली होती, आता ही मोहरी सोंगा लागली, आपण बघू शकता. आता वाळून पूर्ण कणकण वाळलेली आहे, हे पहिली सोंगलेली आहे. अशा पद्धतीनं अतिशय खर्च बिन कमी, एक तर कोणत्याच गोष्टीचा याला ताप नाही, रोयाचाही ताप नाही, डुकराचा ताप नाही, जंगली प्राणी कोणते एवढा त्रास देत नाही. हे बघू शकता आपण कशा टोकर शेंगाची मोहरी आणि खर्चही कमी आहे, मेहनत बिन कमी आहे. तर याला खर्च काय, फक्त एकदा रोटा मारून शिपवून दिलेली, पेरेल नव्हती आणि दोन पाणी दिले, खत नाही, कुठल्याही प्रकारचं खतगीत नाही, औषधी शिपायचे काम नाही पडलं. त्यामुळं काही काही ठिकाणी पतली, काही ठिकाणी दाट झालेली. पण आपण बघू शकता आता शेंगाच्या हिशोबानं आता आवरेज तर आता पहिल्याच वर्षी कसं येईल सांगता येत नाही, पण रोयाच्या आणि डुकराच्या तापाच्या हिशोबानं मोहरी अतिशय उत्तम अशी वाटली मला. कारण की बाकीच्या वावरात भलता ताप लागला, याच्यात ना रोह्यानं खाल्ली ना डुकरानं खाल्ली, याला ना वानेरं बिन खात नाही, कोणत्याच जंगली प्राण्याचा एवढा ताप नाही मोहरीला, पण बघू शकता. आणि उंच वाढल्यामुळं गवतही जास्त बेजार करत नाही, खुरपायचं काम नाही पडलं. म्हणजे मशा मशागतसुद्धा कोणतीच केली नाही, ना खुरपणी ना काही. तरी आता एक पाऊण एकर पेरेल आहे, तीन ते चार क्विंटल मोहरी होईल अशा हिशोबाने मोहरी आलेली आहे. तीन क्विंटल म्हणलं तर अठरा हजार रुपयाची सहा ना सहा हजार रुपये क्विंटल हमखास भाव आहे. आणि दुसरा अठरा हजार उत्पन्न काढायला कमीत कमी बारा हजार रुपये खर्च येतो आहे. याला फक्त एक तीनशे रुपयाचे बियाणं आणलं होतं आणि रोटा मारला, पुन्हा काहीच नाही. आता जी काय ती मेहनत फक्त आता सोंगणे आणि याची हार्वेस्टिंग म्हणजे मळणी यंत्रातून निघती डायरेक्ट, म्हणजे चोळणं काहीच नाही करायचं काम, सोंगून घ्यायची आणि डायरेक्ट मळणी यंत्राद्वारे काढायची. ज्यावेळेस मळणी यंत्रातून काढायची त्यावेळेस मी एक व्हिडिओ बनवून टाकू शकतो. धन्यवाद व्हिडिओ पाहिल्याबद्दल. पूर्ण व्हिडिओ बघितला, लाईक करा, शेअर करा आणि एक शेतकरी मित्र म्हणून पुढंही पाठवा, कारण जेणेकरून शेतकऱ्यालासुद्धा ह्या गोष्टीचा ज्याला अनुभव आहे त्याला अनुभव येईल किंवा बिनखर्ची पीक आहे. कारण मजुराकडून सध्या असं झालेलं आहे की भरपूर. धन्यवाद.